दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देशात आणीबाणी लागू झाल्याला आज 50 वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्तानं Nashik जिल्हा प्रशासनाच्या वतीनं त्या काळात कारावास भोगलेल्या लोकशाही सेनानींचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी पार पडलेल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी शर्मा, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा माहिती अधिकारी गोपाळ साळुंके, नायब तहसीलदार नरेंद्र जगताप आणि लोकतंत्र सेनानी संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सेनानींना गुलाबपुष्प, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचं गौरवपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर आणीबाणीवर आधारित छायाचित्र प्रदर्शनाचंही उद्घाटन करण्यात आलं. जिल्हाधिकारी शर्मा यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की लोकशाही टिकवण्यासाठी लढा देणाऱ्यांचा सन्मान हा केवळ आदर नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी लोकशाही मूल्यांची प्रेरणा आहे. त्यांनी हेही स्पष्ट केलंय की राज्य शासनाने तुरुंगवास भोगलेल्या सेनानींच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. या प्रसंगी अनेक सेनानींनी आपली अनुभवकथा उलगडली. भानुदास येवला, रमाकांत भावसार, जयश्री कुलकर्णी, दामोदर गौरकर यांचं मनोगत थेट 1975च्या काळात घेऊन गेलं आणि सत्याग्रह ही एकमेव शस्त्र ठरली. कार्यक्रमात एक हृदयस्पर्शी क्षणही घडला. वयोवृद्ध लोकशाही सेनानी धुंडीराज होनप हे मुख्यमंत्री सहायता कक्षात थांबले होते. जिल्हाधिकारी शर्मा यांनी स्वतः जाऊन त्यांचा सत्कार करून आपल्या संवेदनशीलतेचा परिचय दिला. लोकशाहीच्या रक्षणासाठी केलेल्या या लढ्याला आज जिल्हा प्रशासनानं पुन्हा एकदा मानाचा मुजरा दिलाय आणि भारतीय लोकशाहीच्या भक्कम पायामागचं हे संघर्षरत पिढीचं योगदान आज पुन्हा उजळून निघालंय. दक्ष news bureau, Nashik.